नळ योजनेद्वारे पाणी पुरवठा केला जातो. परंतु परिस्थिती अशी आहे की पाथर्डी शहराला जायकवाडीचं जे पाणी येतं ते पाणी शासकीय अधिकाऱ्यांच्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे किंवा बेदखलपणामुळे शहराला मिळणारं पाणी इतर ठिकाणी वळवलं जातं आणि पाथर्डी शहराच्या जनतेला पाण्यासाठी अक्षरशः तरसायची वेळ आलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी या तालुक्याला कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही, बेवारसपणा या पाथर्डी शहराच्या जनतेचा झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, मग तहसीलदार असो, प्रांत असो, यांना जर ग्रामीण भागासाठी पाण्याचा पुरवठा करायचा तर पाण्याचे कुठे कुठे स्रोत आहेत हे बघितले पाहिजेत आणि त्या त्या ठिकाणी पाण्याचे स्रोत उपलब्ध करून देऊन ग्रामीण भागातून ग्रामीण भागासाठी पाणी पुरवठा केला पाहिजे. परंतु तहसीलदार असो, प्रांत असो, नगरपालिकेचे मुख्याधिकारी असो, यांना फक्त एक खुर्चीवर बसल्या बसल्या पाथर्डी शहराला जे पाणी मिळणार आहे तेच पाणी तेच तिथे टँकर लावायचे आणि तेच पाथर्डी शहराचं पाणी ग्रामीण भागाला द्यायचं आणि पाथर्डी शहरातली जनता पाण्यासाठी तरसायला लावायची. आणि खरोखर हा बेदखलपणा त्या पाथर्डी शहराच्या जनतेला आज भोगावा लागत आहे. आज हा एक काळ असा होता, सुभाष मामा घोडकेचं एक पर्व होतं या शहरामध्ये. पाथर्डी शहराला एक दिवस जर पाणी उशीर झाला तर मामा डायरेक्ट पैठणच्या जायकवाडीच्या धरणावर जायचे.